अफगाणिस्तानने बांगलादेशचा पराभव केल्याने उपांत्य फेरीचे चित्र आता निश्चित झाले आहे. नेमके कोणकोणत्या संघांमध्ये कधी होणार उपांत्य फेरीची लढत आणि टीम इंडियाला 2022च्या विश्वचषकातील नेमकी कोणती गोष्ट सतावत आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. T20 विश्वचषक 2024 हळूहळू उपांत्य फेरीच्या दिशेने वाटचाल करत असताना शेवटच्या अनेक सामन्यांमध्ये चुरस पाहायला मिळत आहे. भारताने ऑस्ट्रेलिया दारुण पराभव केल्यानंतरही ऑस्ट्रेलियाच्या उपांत्य फेरीत पोहोचण्याच्या आशा अफगाणिस्तानने बांगलादेशचा पराभव केल्यामुळे पूर्णपणे मावळल्या आहेत. त्यामुळे ऑस्ट्रेलियाला आता घरचा रस्ता पकडावा लागणार असून अंतिम उपांत्य फेरीसाठी गट 1मध्ये प्रथम क्रमांकावर सर्व सामने जिंकत भारत आणि दुसऱ्या क्रमांकावर 4 गुणांसह अफगाणिस्तान आहे. तर गट 2मध्ये दक्षिण आफ्रिका अव्वल स्थानी तर द्वितीय स्थानी इंग्लंड आहे. ICCच्या नियमांनुसार उपांत्य फेरीत गट 1 मधील अव्वल खेळाडूला गट 2 मधील दुसऱ्या स्थानावर असलेल्या संघाचा सामना करावा लागणार आहे. ग्रुप 1 मध्ये भारत अव्वल तर इंग्लंड दुसऱ्या स्थानावर आहे. त्यामुळे भारत आणि इंग्लंड यांच्यात उपांत्य फेरी होणार आहे. तर गट 2 मधील अव्वल खेळाडूला गट 1 मधील दुसऱ्या स्थानावर असलेल्या संघाचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळे गट 2 मधील अव्वल स्थानी असलेल्या दक्षिण आफ्रिकेचा मुकाबला अफगाणिस्तानशी होणार आहे. T20 विश्वचषकातील उपांत्य फेरीतील सामने नेमके कधी खेळले जाणार? पहिल्यांदाच T20 विश्वचषकातील उपांत्य फेरीत पोहोचलेल्या अफगाणिस्तान आणि दक्षिण आफ्रिकेचा उपांत्य फेरीचा पहिला सामना 27 जून रोजी ब्रायन लारा क्रिकेट अकॅडमीच्या मैदानावर खेळवला जाणार असून T20 विश्वचषकातील भारत आणि इंग्लंड यांच्यातील उपांत्य फेरीचा दुसरा सामना 27 जून रोजीच गयाना येथील प्रोव्हिडन्स स्टेडियमवर होणार आहे. भारतीय वेळेनुसार हा सामना रात्री 8 वाजता सुरू होईल. इंग्लंड विरुद्धच्या सामन्यात 2022ची पुनरावृत्ती होणार का? 2022 सालच्या विश्वचषक स्पर्धेत उपांत्य फेरीमध्ये भारत विरुद्ध इंग्लंड सामन्यात प्रथम फलंदाजी करताना भारताने 20 षटकात 6 गडी गमावून 168 धावा केल्या होत्या. त्यानंतर लक्ष्याचा पाठलाग करताना इंग्लंडने 16 षटकात 170 धावा करून विजय मिळवत सामना आपल्या खिशात घातला होता. यावेळी टीम इंडियाला 10 विकेट्सनी पराभव पत्करावा लागला होता. या सामन्यामध्ये जोस बटलरच्या बॅटमधून 80 धावा काढत संघाला विजयासाठी मोठी मदत केली होती. यावेळीही बटलर संघासाठी सलामी देत आहे. त्यामुळे यावेळच्या विश्वचषक सामन्याच्या उपांत्य फेरीमध्ये पुन्हा भारताला पराभवाचा सामना करावा लागणार का, की भारत मागील पराभवाचा वचपा काढत इंग्लंडला धूळ चारणार, हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. भारत विरुद्ध इंग्लंड सामन्यात टीम इंडिया पराभवाचा बदला घेणार का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.